नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. पॉडकास्टला सुरुवात करण्यापूर्वी सर्व श्रोत्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आज आपण काय ऐकणार आहोत, चला जाणून घेऊयात. सौदी अरेबियामधल्या मक्का शहरात सोन्याचा मोठा साठा सापडलाय. सौदीची खाणकाम कंपनी मादेन यांनी याबाबत माहिती दिली आहे. तर ही सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. दिव्यांग प्रवाशांना रेल्वेतनं प्रवास करणं अधिक सुखकर व्हावं म्हणून केंद्र सरकारनं काही नवीन मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. ती काय आहेत हेही जाणून घेणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीमध्ये इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांना इटलीच्या लिबेरो कोशिडिनो या वृत्तपत्रानं मॅन ऑफ द इयर घोषित केलंय. यामुळे सुरू झालेल्या नव्या वादाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला दलाई लामा यांच्याबद्दल एका बातमीनं. तिबेटचे आध्यात्मिक नेते दलाई लामा यांनी मोठा दावा केलाय. जगाची तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल सुरू असल्याचं दलाई लामा यांनी म्हटलंय. त्यांनी त्याची काही कारणंही सांगितली आहेत. ही चिंतेची बाब असल्याचंही दलाई लामा म्हणाले आहेत. लामा यांनी कालचक्र मैदानावर प्रवचन करताना काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि मानवजातीला त्याच्या धोक्यांची जाणीव करून दिली आहे. यापूर्वीच जगाला अहंकार, राग आणि मत्सरामुळे दोन महायुद्धांचा सामना करावा लागलाय आणि आता तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल सुरू आहे. ही चिंताजनक बाब आहे. विध्वंसक शक्तींमधून स्वार्थी प्रवृत्ती निर्माण होत आहेत. त्यांच्या प्रभावाखाली आपण युद्ध आणि संघर्षात अडकतोय, एकमेकांना मारतोय, इजा करतोय, असं दलाई लामा म्हणाले आहेत. ज्ञानाची भूमी असलेल्या बोधगया इथं दलाई लामा बौद्ध अनुयायांना मार्गदर्शन करत असतात. विविध देशांमधून साठ हजारपेक्षा अधिक बौद्ध भाविक या कार्यक्रमात येत असतात. दलाई लामा यांनी अनुयायांना बोधिसत्वांचं महत्त्व आणि स्वार्थीपणामुळे होणारं नुकसान समजावून सांगितलंय. तुमच्यामध्ये शांतता असेल तरच तुम्ही स्वतःभोवती शांतता निर्माण करू शकता, असं त्यांनी सांगितलंय. हिंसा आणि द्वेषाला प्रोत्साहन देणाऱ्या अहंकारी वर्तनाचा त्यांनी निषेध केलाय. तसंच मानवाच्या एकतेच्या संकल्पनेसाठी सर्व समान असणं आवश्यक असल्याचं दलाई लामा म्हणाले आहेत. जीवनाचा उद्देश समजून घेणं आणि ते योग्यरित्या जगणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. करुणेशिवाय मानवी अस्तित्व शक्यच नाहीये. सुख बाहेरून कुठूनही येत नाही, ते तुमच्या स्वतःच्या कृतीतून निर्माण होतं. प्रत्येक दुःखाचं कारण अज्ञान असतं. सुखाच्या शोधात आपण इतरांना दुःख देतो. जे लोक आपल्या कर्माकडे आणि कृतीकडे लक्ष देतात आणि आपल्या कर्मानं किंवा कृतीनं इतर कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न करतात, तेच सुख आणि शांतता प्राप्त करतात. मनात दुःख असेल तर ते नष्ट केल्याशिवाय शांती मिळू शकत नाही. जेव्हा तुम्ही दुःख ओळखता तेव्हाच ते नष्ट होईल. आळस, निष्काळजीपणा इत्यादीमुळे मनाला त्रास होतो, असं दलाई लामा म्हणाले आहेत.
पुण्यकर्म करण्यात घाई करावी आणि पापकर्म करण्यापासनं मन वळवावं. त्रास दूर केल्यानंच मन शुद्ध आणि नैसर्गिक बनतं. ज्या व्यक्तीचं मन शांत असतं त्याचं बोलणं आणि कृतीसुद्धा चांगली असते. बौद्ध धर्मांचे ग्रंथ वाचन करा, त्यांचं चिंतन करा आणि आचरणात आणून जीवन कल्याणकारी करा, असं दलाई लामा म्हणाले आहेत. युद्धाच्या माध्यमातून कोणताही प्रश्न सोडवणं ही जुनी पद्धत आहे. आता अहिंसा हा एकमेव मार्ग आहे. माणुसकीत एकतेची भावना निर्माण केली पाहिजे. या प्रयत्नातनं आपण अधिक शांततामय जग निर्माण करू शकू. संवादातनं समस्या आणि मतभेद उत्तम प्रकारे सोडवले जाऊ शकतात, असं ते म्हणाले आहेत. पुढे ते म्हणाले आहेत की सर्वजण शांततेबद्दल बोलत असतात, पण ही शांतता आकाशातून पडणार नाही. शांतता मनातूनच निर्माण होईल. जर आपण इतरांच्या कल्याणाची भावना विकसित केली तर आपलं मन आपोआप शांत आणि आनंदी होईल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुद्धा यावर अवलंबून असतं. त्यामुळे या महत्त्वाच्या तत्वांद्वारे आपण आपल्या स्वार्थी प्रवृत्तीपासनं मुक्ती मिळवू शकतो. सौदी अरेबियाविषयीची एक महत्त्वाची बातमी आता आपण ऐकूयात. सौदी अरेबियामधल्या मक्का शहरात सोन्याचा मोठा साठा सापडलाय. सौदीची खाणकाम कंपनी मादेन हिनं याबद्दल माहिती दिली आहे. कंपनीनं सांगितलंय की शोधकार्याच्या दरम्यान सोन्याचा मोठा साठा सापडलाय. तो सध्याच्या मनसुरा मस्सारा सोन्याच्या खाणीपासनं शंभर किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. खनिज उत्पादन लाईन प्रोडक्शनाच्या उद्देशानं हा प्रोग्राम दोन हजार बावीसमध्ये लॉन्च करण्यात आला होता. तेलाच्या साठ्यासाठी प्रसिद्ध असलेल्या सौदी अरेबियामध्ये एवढा मोठा सोन्याचा साठा सापडल्यानं देशाच्या खजिन्यात आणखीन भर पडणार आहे. खाण कंपनीनं सांगितलंय की मनसुराह राह मसारा इथपासनं चारशे मीटर अंतरावर आणि त्याच्या खाली घेतलेल्या दोन रँडम ड्रिलिंग साईट्सवर दहा पूर्णांक चार ग्रॅम प्रति टन जी टी सोनं आणि वीस पूर्णांक सहा जी टी सोन्याचा उच्च दर्जाचा साठा असल्याचा संकेत मिळालेला आहे. याचा अर्थ इथे सोन्याची घनता जास्त आहे. दोन हजार चोवीसमध्ये मनसुराह मस्साराभोवती योजनाबद्ध ड्रिलिंग वाढवण्याचा कंपनीचा प्रयत्न आहे. मादेनचे सीईओ रॉबर्ट विल्ट यांनी सांगितलंय की सोनं आणि फॉस्फेट उत्पादन दुप्पट करण्याची कंपनीनं योजना आखली आहे. आखाती देशात सर्वात मोठं खाणकाम करणारी कंपनी मादेनची सदुसष्ट टक्के मालकी ही सार्वजनिक गुंतवणूक निधी पी I F कडे आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये कंपनीनं परदेशातल्या खाण मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी पी I F सोबत संयुक्त कार्यक्रम मनारा मिनरल्सची घोषणा केली होती. मादेंना आपल्या एका निवेदनात सांगितलंय की हा शोध सौदी अरेबियातल्या खनिज संसाधनांच्या न वापरात आलेल्या क्षमतेचं महत्त्वपूर्ण प्रदर्शन आहे. खाणकाम हा सौदीच्या अर्थव्यवस्थेचा तिसरा स्तंभ म्हणून उदयास आलाय.
जगातल्या सोन्याच्या उत्पादनाचा केंद्रबिंदू बनण्याची क्षमता ही सौदीमध्ये आहे आणि ते आमच्या विकासाच्या धोरणाचा मोठा भाग आहे. अरेबियन शील्डमध्ये प्रचंड क्षमता आहे, ज्यासाठी जागतिक दर्जाच्या जास्तीत जास्त शोधांची आवश्यकता आहे आणि हा शोध येत्या काही वर्षांमध्ये लागणाऱ्या अनेक शोधांपैकी पहिला शोध आहे. दिव्यांग प्रवाशांविषयीच्या नव्या मार्गदर्शक तत्वांविषयीची बातमी ऐकूयात. दिव्यांग प्रवाशांना रेल्वेतनं प्रवास करणं अधिक सुखकर व्हावं म्हणून केंद्र सरकारनं काही नवे मार्गदर्शक तत्व जारी केले आहेत. रेल्वे स्थानकापर्यंतचा प्रवास, तिथल्या सोयी सुविधा आदींची माहिती प्रवाशांना कशी मिळेल यावर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. आता तंत्रज्ञानावर आधारित फीचर्सचं एकत्रीकरण केलं जावं असं सरकारकडनं सूचित करण्यात आलेलं आहे. यातही टेक्स्ट टू स्पीच आणि युजर फ्रेंडली प्रोग्रॅमवर भर देण्यात आलेला आहे. दिव्यांग विभागानं या मार्गदर्शक तत्वांबाबत विविध घटकांकडनं एकोणतीस जानेवारीपर्यंत काही सूचना आणि हरकती मागवल्या आहेत. रेल्वेचा प्रवास अधिक सुलभ व्हावा या उद्देशानं हे बदल करण्यात येतील. दिव्यांग प्रवाशांना रेल्वेमध्ये जागेवरच भोजन आणि अन्य खाद्यपदार्थ मिळावेत म्हणून वेळेत संकेतस्थळं तयार करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. या संकेतस्थळाचा इंटरफेस आणि त्याचं डिझाईन अधिक युजर फ्रेंडली असावं असं सूचित करण्यात येत आहे. या सगळ्या फीचर्ससाठी वर्ल्ड वाईड वेब कॉन्सोर्शियमनं तयार केलेली मार्गदर्शक तत्व आणि डिझाईनचा अवलंब करण्यात येईल. दिव्यांग प्रवाशांसाठी वेगळे मोबाईल ॲप तयार करण्याच्या सूचनाही सरकारकडनं करण्यात आलेल्या आहेत. त्यांना वन क्लिक टेम्पलेटवर रेल्वे स्थानकावर उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांबरोबरच प्रत्यक्ष गाडीमध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयींची माहिती दिली जाणार आहे. प्रत्यक्ष रेल्वे स्थानकं आणि प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांची माहिती सार्वजनिक उद्घोषणेच्या माध्यमातून देण्याचा प्रस्ताव आहे. याशिवाय डिजिटल डिस्प्लेवर सुद्धा या सूचना पाहायला मिळणार आहेत. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. जम्मू काश्मीरला दहशतवाद मुक्त बनवण्यासाठी केंद्र सरकारकडनं सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. या दरम्यान मुस्लिम लीग जम्मू काश्मीर मसरत आलम ग्रुपच्या नंतर सरकारनं आता तेहरीक-ए-हुर्रियतवर देखील बंदी घातली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याबद्दल माहिती दिली असून त्यांनी दहशतवादी कारवायांमुळे या संघटनेवर यू ए पी ए अंतर्गत बंदी घातली आहे. गृहमंत्री अमित शहांनी सांगितलंय की ही संघटना जम्मू काश्मीरला भारतापासनं वेगळं करण्यासाठी आणि इस्लामिक शासन स्थापन करण्यासाठी अवैध कारवाया करण्यात अग्रेसर होती. हा गट जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावाद वाढण्यासाठी भारतविरोधी प्रचार आणि दहशतवादी कारवाया करत आलेला आहे.
कडाक्याच्या थंडीनं उत्तर भारत गारठलाय. भारतीय हवामान विभागानं पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानच्या बहुतांश भागांमध्ये सात ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान किमान तापमान नोंदवलंय. दाट धुक्यांमुळे सलग चौथ्या दिवशी रेल्वे सेवेवर परिणाम झालाय. दिल्लीकडे येणाऱ्या सुमारे तीस गाड्या उशिरानं धावतायत. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश, उत्तर राजस्थान आणि बिहारमध्ये अनेक ठिकाणी दाट धुकं पडण्याची शक्यता आहे. दोन जानेवारी दरम्यान जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट, बलिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडच्या विविध भागात धुके पडण्याची शक्यता आहे. ओडिशा, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता मनोज बाजपेयी हा नेहमीच त्याच्या वेगळ्या प्रतिक्रियांसाठी चर्चेत असतो. तो त्याच्या जबरदस्त अभिनयासाठी सुद्धा ओळखला जातो. पण आता मनोज वेगळ्याच एका कारणानं चर्चेत आलाय. मनोज लवकरच राजकारणात येणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्याचं झालंय असं की काही दिवसांपूर्वी मनोज बाजपेयीनं आरजेडीचे सुप्रीमो लालू यादव यांची भेट घेतली होती. या भेटीचा फोटो व्हायरल झाला होता. त्यावरनं मनोजला नेटकऱ्यांनी डिवचलंही होतं. त्यावर आता त्याला प्रतिक्रिया द्यावी लागलीय. तो म्हणालाय की इतक्यात आपला कोणत्याही प्रकारे राजकारणात येण्याचा विचार नाहीये. मला सध्या अभिनयावर लक्ष केंद्रित करायचंय. ऑस्ट्रेलियानं पाकिस्तान विरुद्धच्या तिसऱ्या आणि अंतिम कसोटीसाठी तेरा खेळाडूंचा संघ जाहीर केलाय. या सगळ्यात पुढील महिन्यात ऑस्ट्रेलियन निवडकर्त्यांना मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. संघाला सतरा जानेवारीपासून वेस्ट इंडिज विरुद्ध पहिली कसोटी खेळायची आहे. या मालिकेत उस्मान ख्वाजासोबत डावाची सलामी कोण देणार हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. खरं तर नियमित सलामीचा फलंदाज डेव्हिड वॉर्नर सिडनीमध्ये पाकिस्तान विरुद्धची शेवटची कसोटी खेळणार आहे आणि लाल चेंडूच्या क्रिकेटला अलविदा करणार आहे. अशा परिस्थितीत मार्कस हॉरिस, कॅमेरॉन बॅनक्रॉफ्ट आणि मॅट रेनशॉ यांच्यापैकी कुणाची वर्णी लागणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांना इटलीच्या लिबेरो कोशिडिनो या वृत्तपत्रानं मॅन ऑफ द इयर घोषित केलंय. त्यामुळे नव्याच एका वादाला तोंड फुटलंय. महिलांच्या अधिकारांसाठी लढणारे कार्यकर्ते आणि अनेक महिला राजकीय नेत्यांनी हा पुरस्कार लिंगभेद करणारा आणि पुरुषसत्ताक मानसिकता दाखवणारा असल्याचं म्हटलंय. महिला खासदार अलेन्झा वर्दी ई सिनिस्ट्रा यांनी फेसबुकवर पोस्ट करत असं म्हटलंय की मेलोनी यांनी ही पदवी नाकारायला हवी आहे. मेलोनी यांना दिलेला हा पुरस्कार पुरुष श्रेष्ठत्व दाखवणार आहे.
पंतप्रधान मेलोनी यांनी याबाबत स्पष्टीकरण द्यायला हवंय. तुम्ही महिला आहात, पुरुष आहात की इतर गटातील आहात, पण मेलोनी यांना मॅन ऑफ द इयर का ठरवण्यात आलंय? पत्रकार मारिओ सेची यांनी वृत्तपत्रात असं सांगितलंय की जगभरातल्या युद्धामध्ये मेलोनी यांनी लिंगभेदाची लढाई जिंकली आहे. त्या देशाच्या पंतप्रधान झाल्या आहेत. त्या दोन्ही युद्धांना सामोरे गेले आहेत. राजकीय धक्के त्यांनी सहन केले आहेत. तसंच युरोप आणि जगाच्या दृष्टिकोनात त्यांनी बदल घडवलाय. मारिओ सेची हे लिबेरो क्वाशिडिनो या वृत्तपत्रामध्ये रुजू होण्याआधी मेलोनी यांच्या पब्लिक रिलेशन टीममध्ये काम करत होते. सेची पुढे म्हणाले आहेत की मेलोनी यांनी निवडणूक जिंकून पुरुषांच्या मक्तेदारीला मोडीत काढलंय, महिलांना नवा आशावाद दिलाय. त्यांची वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याची पद्धत त्यांना हा पुरस्कार जिंकण्यासाठी कामाला आली आहे. दरम्यान जॉर्जिया मेलोनी यांनी दोन हजार बावीस मध्ये इटलीत मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवत पंतप्रधान झाले आहेत. त्या मुसोलिनी यांच्या समर्थक मानल्या जातात. काही महिन्यांपूर्वीच त्या चर्चेत आल्या होत्या जेव्हा त्यांनी घटस्फोट घेतला. त्यांच्या पतीनं एका कार्यक्रमात महिला कर्मचाऱ्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्यही केलं होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या पतीसोबत दहा वर्षांचं नातं तोडण्याचा निर्णय घेतला होता. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही सकाळचं हे पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत नक्की पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई Sakal डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.